संगमनेर म्हटलं की बाळासाहेब थोरात हे समीकरण गेल्या 40 वर्षांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात रूढ झालं होतं. 1985 पासून ते 2019 पर्यंत बाळासाहेब थोरात यांनी संगमनेर विधानसभा मतदारसंघात एक हाती सत्ता निर्माण केली. संगमनेरमधून बाळासाहेब थोरात यांना पराभूत करणं ही अशक्य गोष्ट असंच वाटत होतं. मात्र यंदाच्या विधानसभा निवडणुकीत सुजय विखे पाटलांनी संगमनेरमध्ये डाव टाकला आणि अमोल खताळ पाटलांच्या माध्यमातून बाळासाहेब थोरातांच्या 40 वर्षाचा अभेद्य किल्ल्याला भेदत थोरातांना मोठा हादरा दिला. सुरुवातीला तर बाळासाहेब थोरात पराभूत झाले हे कोणाच्याही पचनी पडत नव्हतं, पण सुजय विखे पाटलांनी ते करून दाखवलं. आता विधानसभा निवडणुकीनंतर संगमनेरच्या इतर निवडणुकीतून देखील बाळासाहेब थोरातांना हद्दपार करण्याचा डाव विखे पाटील आखतायत. पण ते कसं? आता विखे पाटील हे थोरातांना कसे अडकवणार आहेत आणि थोरात खरंच अडकतील का, हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहतात Maharashtra Bhumi. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये थोरात विरुद्ध विखे हा राजकीय संघर्ष अवघ्या महाराष्ट्राला परिचित आहे. दोन्ही घराणे एका पक्षात असो किंवा मग वेगवेगळ्या पक्षांमध्ये, ते कायमच एकमेकांना डिवचण्याची एकही संधी सोडत नाहीत. गेल्या 40 वर्षांपासून त्यांचा संघर्ष हा स्थानिक पातळीच्या राजकारणापर्यंत मर्यादित होता. विधानसभा किंवा लोकसभा निवडणूक हे दोन्ही कुटुंब एकमेकांच्या मतदारसंघात कधीही हस्तक्षेप करत नव्हते. हा त्या दोन्ही घराण्यांमधला अलिखित करारच म्हणावा लागेल. पण 2024च्या लोकसभा निवडणुकीत बाळासाहेब थोरातांनी हा अलिखित करार मोडला आणि सुजय विखे पाटलांच्या विरोधात अहिल्यानगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात निलेश लंके यांना रसद पुरवली, ज्यामुळे सुजय विखे यांना पराभवाचा सामना करावा लागला. पण विखे पाटलांनी देखील या गोष्टीचा पुरेपूर हिशेब हा विधानसभा निवडणुकीत बाळासाहेब थोरातांच्या 40 वर्षाच्या सत्तेला सुरुंग लावत चुकता केलाय. पण विखे पाटील फक्त विधानसभा निवडणुकीपर्यंतच थांबत नाही. विधानसभा ही त्यांच्यासाठी फक्त मुद्दल होती, याचा व्याज परतावा अजून बाकी आहे आणि त्यामुळे विखे पाटलांनी संगमनेरच्या स्थानिक राजकारणात थोरात घराण्याला पाणी पाजण्यासाठी कंबर कसली आहे. संगमनेर तालुक्याच्या स्थानिक राजकारणात दोन निवडणुका या महत्त्वाच्या मानल्या जातात. त्यातील पहिली निवडणूक म्हणजे संगमनेर सहकारी साखर कारखान्याची निवडणूक आणि दुसरी म्हणजे नगर परिषदेची निवडणूक. सध्याला स्थितीत पाहायला गेलं तर दोन्ही ठिकाणी बाळासाहेब थोरात यांची सत्ता होती. संगमनेर सहकारी साखर कारखान्यावर तर स्थानेपासून थोरात घराण्याचं एक हाती वर्चस्व राहिलंय. मात्र आता यंदाच्या होणाऱ्या निवडणुकीत संगमनेर सहकारी साखर कारखान्यावरून थोरात घराण्याचं वर्चस्व जातं की काय अशी शक्यता वर्तवण्यात येते. येत्या 11 एप्रिल रोजी साखर कारखान्याची निवडणूक होणार आहे. मात्र त्यासाठी sujay vikhe यांनी चांगलीच फिल्डिंग लावल्याचं सांगितलं जातंय. शिवाय संगमनेरचे विद्यमान आमदार अमोल खताळ पाटील यांनी देखील यंदाच्या निवडणुकीत साखर कारखाना आपल्याकडे खेचायचा अशी गाठ बांधली आहे. खताळ यांनी स्पष्ट केलंय की हा कारखाना फक्त काही विशिष्ट लोकांच्या ताब्यात राहू शकत नाही, हा शेतकऱ्यांच्या मालकीचा कारखाना आहे. यंदाची निवडणूक ही पूर्ण ताकदीने लढवून कारखाना शेतकऱ्यांना मिळवून देऊ असं खताळ यांनी स्पष्ट केलं. शिवाय महायुतीच्या तीनही पक्षांनी शेतकरी परिवर्तन पॅनलच्या बॅनरखाली ही निवडणूक लढवणार असल्याचं निश्चित केलंय. ज्येष्ठ नेते वसंत गुंजाळ यांनी देखील आपली पूर्ण ताकद पणाला लावली आहे. पण बाळासाहेब थोरात संगमनेर सहकारी साखर कारखान्यावरून आपलं वर्चस्व गमावतील याची शक्यता किती? तर सुजय विखेंनी बाळासाहेब थोरात यांचे कट्टर समर्थक मानले जाणारे माजी नगराध्यक्ष दिलीप पुंड यांच्या घरी भेट दिली आहे. आता दिलीप पुंड यांचे पुत्र आणि काँग्रेसचे शहर उपाध्यक्ष मनोज पुंड यांनी स्पष्ट केलंय की सुजय विखे पाटलांची आणि माझी ही कॉलेजच्या जमान्यापासूनची मैत्री आहे, त्यामुळे sujay vikhe patil हे मला भेटण्यासाठी आमच्या घरी आले आहे.
यात कोणतीही राजकीय चर्चा झाली नाही, पण sujay vikhe हे माझे मित्र आहेत आणि त्यांनी जर मला सांगितलं तर मी नक्कीच निवडणुकीत त्यांचं काम करेल, असं मनोज पुंड यांनी म्हटलंय. आता निवडणूक म्हणजे फक्त स्थानिक स्वराज्य संस्थेची नाही, तर नगर परिषद आणि सहकारी संस्थांच्या निवडणुकांचा देखील यामध्ये सहभाग आहे. पण फक्त मैत्रीच्या मुद्द्यावर मनोज पुंड हे sujay vikhe पाटलांना मदत करतील का? तर असंही नाहीये. जर स्थानिक पातळीवर सुरू असलेली चर्चा पाहिली तर ज्यावेळी मनोज पुंड हे अडचणीत होते त्यावेळी बाळासाहेब थोरात यांनी पुंड यांना कोणत्याही प्रकारची मदत केली नव्हती. पण मैत्रीच्या नात्याने sujay vikhe पाटलांनी पुंड यांच्या पाठीमागे आपली ताकद उभी केलेली. त्यामुळे पुंड हे बाळासाहेब थोरातांवर नाराज असल्याचे सांगितलं जातंय. त्याच नाराजीतून पुंड हे आपली ताकद बाळासाहेब थोरात यांच्या विरोधात उभी करतील. आता पुंड घराण्याबद्दल बोलायचं झालंच तर संगमनेरमध्ये त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. दिलीप पुंड आणि त्यांच्या पत्नी या नगराध्यक्ष देखील राहिल्यात. तसंच स्वतः मनोज पुंड यांच्या पाठीमागे तरुण कार्यकर्त्यांची एक मोठी फळी आहे. त्यामुळे पुंड यांची नाराजी थोरातांना जड जाणार हे नक्कीच दिसतंय. कदाचित या नाराजीमुळे 11 एप्रिलला होणाऱ्या संगमनेर सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत बाळासाहेब थोरात यांना फटका बसण्याची देखील शक्यता वर्तवण्यात येते. त्या व्यतिरिक्त भविष्यात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि संगमनेर परिषदेच्या निवडणुकांबद्दल जर बोलायचं झालं तर संगमनेर नगर परिषदेवर बाळासाहेब थोरात यांची एक हाती सत्ता राहिली आहे. गेल्या निवडणुकीत त्यांचे 27 नगरसेवक निवडून आले होते, तर भाजप आणि शिवसेनेला प्रत्येकी एक एक जागा मिळाली होती. त्यावेळी थोरात त्यांच्या भगिनी दुर्गा तांबे नगराध्यक्ष झाल्या होत्या. मात्र एकाच कुटुंबात सर्व पदं गेल्यामुळं याची देखील नाराजी थोरात यांच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. त्यामुळे थोरातांच्या नाराज कार्यकर्त्यांना आपल्याकडे खेचण्याचं काम sujay vikhe यांनी सुरू केलंय. आता यात sujay vikhe हे यशस्वी होताना दिसत आहेत. त्यामुळे असं म्हणता येऊ शकतं की थोरात यांच्या वर्चस्वाला स्थानिक पातळीच्या राजकारणात देखील फटका बसण्याची शक्यता आहे. तर त्यावर तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.